आता होणार सर्व रोगांवर उपचार, ते सुद्धा आयुर्वेदासोबत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मनशांती उद्योग समूह यांच्यातर्फे आलेले अतिशय जबरदस्त असे आयुर्वेदिक प्रोडक्ट, ज्यामध्ये तुमच्या सर्व रो आजारांवर किंवा रोगांवर निवारीकरण करण्याची क्षमता आहे आणि सर्वात उत्कृष्ट प्रोडक्ट तर आहेतच, सोबतच सोबतच याचे अनेक फायदे देखील आहेत, ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्याच्या अगोदर आयुर्वेदिकच प्रोडक्ट का वापरायचे किंवा हे मनशांती यांचे प्रोडक्ट का वापरायचे, तर त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही दैनंदिन जीवनात अतिशय वेगवेगळे केमिकलयुक्त उत्पादने वापरत असतात आणि त्यामधील तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट जे आहे ते नक्कीच जाणवत असतात, परंतु आयुर्वेदिक प्रोडक्ट असल्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट जो आहे तो तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. जेणेकरून तुमच्या समजा तुम्ही एखादं तेल खरेदी केलं, इतर केमिकलयुक्त कंपनीचं कोणत्याही कंपनीत तुम्ही तेल खरेदी केलं तर त्या तेलाने केस गळणे तर थांबत नाही, परंतु जास्त केस गळ गळती वाढते. तर अशा पद्धतीचे साईड इफेक्ट जे आहे ते होत असतात आणि या साईड इफेक्ट थांबवण्यासाठी किंवा अतिशय श शंभर टक्के चांगला रिझल्ट मिळवण्यासाठी मनशांती यांनी अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आपल्यासाठी आणलेले आहेत. ते प्रोडक्ट आपण एकदा पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे यांचं प्रोडक्ट जरी एक असेल तर त्याचे फायदे मात्र अनेक फायदे आहेत आणि शंभर टक्के आयुर्वेदिक असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट असेल किंवा काही ॲलर्जी असेल, रिॲक्शन असेल तर तसं काही होत नाही. आणि यामधील सर्वात जबरदस्त तुमच्यासाठी म्हणजे आपण प्रत्येक एक बाय एक प्रोडक्टचे अतिशय चार ते पाच प्र महत्त्वपूर्ण प्रोडक्ट आहे त्याची आपण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि हे आपल्यासाठी कसे फायदेपूर्ण ठरणार आहेत आणि हे तुम्ही कुठून मागवू शकता संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात यांचं पहिलं बेस्ट प्रोडक्ट यांनी यांच्याकडे आहे ते म्हणजे काय, तर यांचं मनशांती ऑनियन शॅम्पू म्हणजे कांद्याच्या याच्या एक्स्ट्रॅक्टपासून बनवलेला शॅम्पू असणार आहे मित्रांनो. हा अतिशय शंभर टक्के एक आयुर्वेदिक शॅम्पू आहे आणि यामधील याचे फायदे नेमकं काय तुम्हाला पाहण्यासाठी आपण पाहूया. तर सर्वात पहिला फायदा म्हणजे केस गळती थांबते आणि सोबतच स्मूथ अँड सिल्की हेअर जे आहे ते तुमचे होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठा फायदा म्हणजे काय, तर तुमच्या डोक्यातील कोंडा असेल किंवा डॅन्ड्रफ असेल तर तो टोटली नाहीसा होणार आहे किंवा संपून जाणार आहे. डॅन्ड्रफ तुमच्या डोक्यात कस केसामध्ये कसल्याही प्रकारचा राहणार नाही. तर हे सुद्धा एक अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहे. तुमचे जर केस गळत असतील, काही अडचण असेल तर तुम्ही हे नक्कीच खरेदी करू शकता. याच्यानंतर यांचे सर्वात आणि माझं पर्सनल फेवरेट देखील प्रोडक्ट तुम्ही म्हणू शकता तर ते आहे सुरानी हेअर ऑइल. हे हेअर ऑइल जे अतिशय एकदम मस्त आपण म्हणू शकतो. यामधील केसांसाठी परिपूर्ण पोषण, भरपूर केमिकलयुक्त जे ऑइल असतात, हेअर ऑइल असतात, त्यामधील केमिकल वापरल्यामुळे केसांचे झड होते किंवा केसांना अतिशय ग्लो येत नाही किंवा भर पोषणसुद्धा मिळत नाही. परंतु यांनी मनशांती यांनी आणलेला आहे सुरानी हेअर ऑइल. अतिशय जबरदस्त असे हेअर ऑइल आहे आणि सर्वांचा मनपसंत हेअर ऑइल ही काही दिवसात नक्कीच होणार आहे. त्यामुळे हे तुम्ही खरेदी खरेदी करू शकता. हे सुद्धा शंभर टक्के Chemical Free आहे, कुठल्याही प्रकारचे जास्त केमिकल यामध्ये वापरले गेलेले नाहीत. आणि याच्यानंतर दुसरं आपण पुढील प्रोडक्ट पाहूया, ते म्हणजे काय, तर यांचं ही प्रोडक्ट देखील मला सांगू इच्छितो वाटते की अतिशय जबरदस्त आणि सर्वात गुणकारी प्रोडक्ट देखील मी म्हणू शकतो. गिलोय ज्यूस असं यांचं मनशांती यांचं प्रोडक्शन आहे ही. आणि यामधील एकच गुण नाही तर याच्यामध्ये अतिशय रोगप्रतिकारक शक्ती देखील तुमची वाढते आणि यासोबतच ताप कमी होण्यास मदत होते, सोबतच पचनशक्ती सुधारते आणि असे अत्यंत जबरदस्त आणि भरपूर फायदे जे आहे ते गिलोय ज्यूस या प्रोडक्टचे तुम्हाला पाहण्यास लवकरच मिळत असतात किंवा तुम्ही एकदा वापरून पहा, त्याच्यानंतर विश्वास ठेवा. अतिशय जबरदस्त अशी क्वालिटी या प्रोडक्टची आहे. याच्यानंतर आपण पुढील यांचं सर्वात बेस्ट प्रोडक्ट देखील पाहणार आहोत. स्किनसाठी एक प्रोडक्ट आहे यांचं, ते म्हणजे काय तर एलोवेरा जेल. हे बेस्ट फॉर स्किन आहे आणि त्वचेसाठी सर्वात उत्कृष्ट मानले जाणारे हे प्रोडक्ट यांचे आहे. याच्यानंतर मित्रांनो यांचं एक प्रोडक्ट तर अतिशय सर्वात एक चांगलं देखील तुम्ही म्हणू शकता, दैनंदिन जीवनात होणारा ॲसिडिटीचा त्रास कमी करण्यासाठी. आता तुम्हाला माहिती असेल बाहेर आपण काही खातो किंवा बाहेर कुठे फिरायला गेल्यानंतर बाहेर जेवण करतो आणि त्या कारणाने आपल्याला ॲसिडिटी होते किंवा भरपूर जणांचा प्रश्न असतो, सर सारखी ॲसिडिटी होते, त्यासाठी काय करावं? तर तुम्ही अतिशय मनशांती यांचं जबरदस्त प्रोडक्ट तुम्ही पाहू शकता, अविपित्तकर चूर्ण म्हणजे एक ॲसिडिटीसाठी प्रॉब्लेम दूर करण्यासाठी हे जे आहे ते हे जर तुम्ही डेली वापरले तर यासाठी तुमचा याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे आणि हे तुम्ही खरेदी करावं असं आपण सांगू इच्छितो तुम्हाला. याच्यानंतर यांच्या अशा पद्धतीचे अतिशय जबरदस्त असे भरपूर प्रोडक्ट आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हा यांचा मनशा शांती पेन बाम आहे. तुम्ही इतर दुसऱ्या कंपनीचा बाम वापरत असाल पण त्यामध्ये एक केमिकल असते मित्रांनो, त्याने तुमच्या स्किनसाठी इरिटेशन होते किंवा काही जणांना काय होतं ते बाम वापरल्याने स्किनवर खाज आल्यासारखे होते. परंतु यांचा अतिशय जबरदस्त हा बाम आहे मनशा मनशांती पेन बाम. हा लावल्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचं इरिटेशन असेल, केमिकल रिएक्शन असेल त्वचेवर किंवा त्वचेची ॲलर्जी होत असेल तर कुठल्या प्रकारचा त्रास जो आहे तो अजिबात होणार नाही. याच्यानंतर यांचं पुढचं प्रोडक्ट आहे ती म्हणजे काय तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहे त्यांचे आवळा ज्यूस. तर हा हे देखील प्रोडक्ट तुम्ही विटॅमिन सी जर तुमच्या शरीरात कमतरता असेल तर हे नक्कीच घ्यावा आणि सध्याच्या धावपळीच्या जीवनात विटॅमिन सी जे आहे ते सर्व सर्वांमध्ये नक्कीच कमी होत आहे. या या कारणास्तव विटॅमिन सी हे ने भरपूर असे प्रोडक्ट मनशांती आमला ज्यूस हे प्रोडक्ट तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. याच्यानंतर आता तुम्हाला माहिती असेलही किंवा नसेलही, जर आयुर्वेदिक प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करू शकता, ते सुद्धा घर बसल्या बसल्या, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही किंवा कुठेही कोणत्या दुकानात जायची गरज नाही. फक्त तुम्ही फोन क ऑर्डर करू शकता या नंबरवर. या नंबरवर कॉल करायचा आहे तुम्हाला आणि तुम तुम्हाला जे हवे ते प्रोडक्ट तुम्ही जे आहे तुम्हाला ऑर्डर करायचे आहे. आणि अशा प्रोडक्टविषयी मित्रांनो हे प्रोडक्ट अतिशय किफायतशीर किमतीत म्हणजे जास्त तुमच्या खिशाला झड न देता हे प्रोडक्ट तुम्ही खरेदी करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला खाली दिल्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधायचा आहे. आणि आपण पुढील देखील एक नवीन व्हिडिओ देखील येणार आहे, त्यामध्ये आणखीन आप अजून आपण जबरदस्त डिटेलमध्ये या प्रोडक्टचं आपण पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.